जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे मायणी येथे श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त पारंपरिक भव्यदिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या मायणी मैदानामध्ये जेव्हा आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंदकेसरी सर्जा व बुलढाणा एक्सप्रेस बब्या गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक चारमधून गटाला सुट्टा निकाल घेतात, त्यावेळेस समालोचक बघा नेमकं काय बोलले ते.
सुटला सुटला अठरा सुटला आणि अठरा मध्ये दोनच गाड्या पळतायत आणि दोन गाड्यात लढत चालू आली.
सुटला
कसा धुरळा उडतोय. अरे आला सुंदर अशी गाडी पळते. ज्या गाडीची या ठिकाणी एकेकाळी दहशत होती असा जोड परत एकदा एका जोट्यात आला. सुंदर अशी गाडी पळते बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि त्यांच्यासोबत फलटणकरांची आन बान शान सर्जा. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. गाडी क्रमांक अठराचा निकाल अठराचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी नासाय प्रसन्न मोहिलचे धुमाळ सुसगाव शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज बाबा खुटवळ फुरसुंगी या गाडीचा एक नंबर आला. विजय बेलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या छोट्या ड्रायव्हर कोराळकरांचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, ओजीला पाहिला फौजी गुरु बुलढाणा विदर्भ एक्सप्रेस बाब्याडॉन आणि त्यांच्या डावीला पाहिला कुमारी अंकुरण अंकिता रणजित निंबाळकर फलटण यांचा या ठिकाणी सर्जा. सुंदर गाडी आणली, छोट्यानं गाडी सीमेला पात्र एकोणीस वाळला या मैदानातला. एकला प्रशांत शेठ माळी.